दिवाळी म्हटलं की चिवडा हा हवाच आणि तो चिवडा जर कॉर्नचा असेल तर आज मी घेऊन आले मक्याचा चटपटीत असा चिवडा, अप्रतिम चवीचा असा हा मक्याचा चिवडा अवघ्या पंधरा ते वीस मिनिटांमध्ये तुम्ही करू शकतात आणि खायला इतका चटपटीत आहे. डिटेल recipe डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, नक्की चेक करा. तर आज आपण बनवूया मक्याचा चिवडा. इथे घेतलेला आहे मी दोनशे पन्नास ग्रॅम पाव किलो हे मक्याचे पोहे. मक्याचे असे हे फ्लेक्स तुम्हाला किराणा मालाच्या दुकानामध्ये मिळतात, जे चिवड्यासाठी वापरले जातात. सुकं खोबरं आहे, शेंगदाणे आहेत, पंढरपूर डाळ आहे, बेदाणे आणि काजू आहेत. इथे आपण एक चटपटीत मसाला बनवतोय. मिक्सर जारमध्ये सुरुवातीला तिखट लाल मिरची पावडर अर्धा टेबलस्पून घेतलेली आहे. तुम्ही जर जास्त तिखट खात असाल तर जास्त घ्या. पाव एक टीस्पून घेतलेला आहे हळद, हिंग घेतलेला आहे पाव टीस्पून, मीठ घेतलेले आहे साधारणतः दीड टेबलस्पून, काश्मीरी चिली पावडर घेतलेला आहे एक टेबलस्पून, दोन टेबलस्पून घेतलेला आहे इथे मी पिठी साखर. पिठी साखर नसेल तर नॉर्मल साखरसुद्धा टाकू शकतात. आमचूर पावडर घेतलेला आहे एक टेबलस्पून, चाट मसाला घेतलेला आहे मी एक टेबलस्पून, एक टेबलस्पून बडीशेप आहे आणि अख्खे धने घेतलेले दोन टेबलस्पून. हे धने आणि बडीशेप आधी मी भाजून घेतलं होतं, माझ्याकडे हे कायम भाजून ठेवते मी. चटपटीत असा हा मसाला तयार झालेला आहे. जेव्हा तुम्ही हे मिक्सरला ग्राइंड कराल ना तर फक्त पल्स मोडवरती फिरवा, जेणेकरून धने आणि बडीशेप हे थोडेसे हलके क्रश होतील. आता शेंगदाणे सुकं खोबरं आपल्याला तळून घ्यायचं आहे. तळून घ्यायचं आहे म्हणजे पूर्ण तेलामध्ये नाही, थोडंसं तेल घेतलेलं आहे साधारणतः अर्धी वाटी, त्याच्यामध्ये वजनी दीडशे ग्रॅम इतके मी शेंगदाणे घातलेले आहेत. थोडेसे शेंगदाण्यांचा कलर बदलल्यानंतर सुकं खोबऱ्याचे पातळ काप करून घातलेले आहेत, हे पण वजनी दीडशे ग्रॅम होते. पंढरपूर डाळ घेतलेली आहे पन्नास ग्रॅम, थोडेसे मी काजूचे तुकडे घेतलेले आहेत आणि सगळं आपल्याला मंद आचेवरती परतून घ्यायचं आहे. लक्षात घ्या, गॅसची फ्लेम जर तुम्ही फास्ट केलीत तर सुकं खोबरं तुमचं जळून जाईल. आपल्याला हे क्रिस्पी क्रंची होईपर्यंत तळून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये बेदाणे घातले, बघा किती अप्रतिम असे हे आपले शेंगदाणे सुकं खोबरं सगळं तळून निघालं आहे आणि एकदम कमी तेलामध्ये. आता मोठी परात घ्या की एखादं मोठं पातेलं घ्या. मी एका मोठ्या पातेल्यामध्ये हे सगळं काढून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आता आपण हा जो मसाला ग्राइंड केला होता ना तो वापरायचा आहे. एक टेबलस्पून इतका मसाला मी तळलेला शेंगदाण्या खोबऱ्यांवरती टाकले, नीट त्याला मिक्स करून ठेवलेला आहे. असं केल्याने त्याच्यामध्ये जो मसाल्यांची टेस्ट आहे ही आतपर्यंत मुरते आणि तळलेलं असल्यामुळे काय होणार, ते तेलावरती हे लगेच मसाला कोट होईल. आता उरलेल्या तेलामध्ये साधारणतः तीन मिरच्या आणि भरपूर कढीपत्ता घेतलेला आहे आणि हे सुद्धा आपल्याला तळून घ्यायचं आहे. उरलेल्या तेलातच तळा, कारण जास्त तेलाची गरज नाही आहे. आता हे जी मिरची आणि कढीपत्ता आहे हे क्रिस्पी झालं पाहिजे, त्याच्यामध्ये जर मॉइश्चर असेल तर तुमचा चिवडा हा लवकर खराब होऊ शकतो.
आता ते सुद्धा तळून घेतले, ते पण काढलेलं आहे. आणि आता सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे हे जे कॉर्न आहेत, मका आहे, त्याला तळून घ्यायचं आहे. खूप जास्त तेलाची गरज नाही आहे. परत साधारणतः एक वाटी इतकं तेल घेतलेलं आहे. तेल चांगलं कडकडीत गरम करायचं आहे आणि त्याच्यामध्ये हे मक्याचे जे फ्लेक्स येतात ते टाकायचे आहेत. खूप जास्त नका टाकू एका वेळेला, एक मूठ इतकं टाकलेलं आहे. आणि बघा टाकल्या क्षणीच ते असे मस्त फुलून आलेले आहेत. क्रिस्पी क्रंची होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे आहेत. टाकल्या टाकल्या काढायची अजिबात घाई करू नका. जसं तुम्ही व्हिडिओमध्ये बघतायत चमच्याने चांगलं त्याला वर खाली करायचं आहे. जेव्हा आपण हे काढणार तळून तेव्हा गॅसची फ्लेम ही मंद करायची आहे. बघा त्याच पातेल्यामध्ये हे कॉर्न मी टाकून घेतलेले आहेत. नंतर उरलेले सगळे कॉर्न मी एका चाळणीवरती काढले होते. जेव्हा आपण कॉर्न टाकणार तेव्हा गॅसची फ्लेम ही फास्ट ठेवायची आहे आणि जेव्हा तुम्ही काढणार तेव्हा गॅसची फ्लेम ही स्लोवरती ठेवायची. हे टेक्निक लक्षात ठेवा. टाकल्या टाकल्या लगेच नका काढू, झाऱ्याने त्याला वरती खाली करा जेणेकरून ते आतपर्यंत मस्त कुरकुरीत होतील. अप्रतिम चवीचा असा हा मक्याचा CHIWDA घरी करायला अतिशय सोपा आहे आणि अक्षरशः पंधरा ते वीस मिनिटांमध्ये हा तुमचा CHIWDA तयार होतो. व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या you tube channel Khadya Jatra या चॅनलला लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला. माझा तर सगळ्यात आवडता CHIWDA आहे हा मक्याचा CHIWDA, झटपट होणारा आणि एकदम चटपटीत. आपण तो जो मसाला केला आहे ना तो अतिशय चटपटीत आहे. समजा तुम्ही जर रेग्युलर मक्याचा CHIWDA न करता साधा जरी CHIWDA करणार असाल तरी हा मसाला टाकून बघा, अप्रतिम चवीचा असा हा मसाला होतो. हलवाईवाले याच प्रकारचे मसाले बनवतात. आता बघा आपण थोडंसं त्याच्यामध्ये तळलेले कॉर्न टाकणार आहोत. सगळे कॉर्न एकत्र नका टाकू. आता तो तयार केलेला मसाला होता जो मिक्सरच्या जारमध्ये आहे बघा, त्याच्यातला परत मी एक ते दोन टेबलस्पून टाकलेला आहे. चांगलं त्याला आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे जेणेकरून सगळ्या तळलेल्या कॉर्नला आतपर्यंत हा मसाला चांगला चिटकेल. आणि जेव्हा तुम्ही कॉर्न तळणार ना, इन्स्टंट लगेचच हा मसाला लावायचा आहे, कारण कॉर्नला तेल चिकटलेलं असतं, त्याच्यामुळे हा मसाला पटकन त्याला चिटकून जातो. आता उरलेला जो कॉर्न आहे तो पण टाकूया आणि उरलेला सगळ्याच्या सगळा मसाला टाकायचा आहे. मसाल्याची जी मी तुम्हाला recipe share केलेली आहे हे दोनशे पन्नास ग्रॅम मक्यासाठी आहे, म्हणजे मक्याचे जे कच्चे फ्लेक्स आहेत त्याच्यासाठी ही पूर्ण मसाल्याची recipe आपल्याला वापरायची आहे. बघा सगळा मसाला टाकून दिलेला आहे आणि एकदम क्रिस्पी क्रंची असा माझा हा मक्याचा CHIWDA तयार झाला होता. रूम टेम्परेचरवरती सहज तीन ते चार महिने राहतो. फक्त थंड झाल्यानंतरच याला आपल्याला एखाद्या एअर टाईट डब्यामध्ये भरून ठेवायचा आहे.
डब्यामध्ये भरायची अजिबात घाई करू नका, पूर्णपणे थंड होऊ द्या आणि त्याच्यानंतरच हा डब्यात भरा. चटपटीत मक्याचा CHIWDA आणि तो पण माझ्या स्टाईलमध्ये नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा की Diwali special हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला.